शेतकऱ्यांसाठी पंधरा फेब्रुवारीच्या ठळक बातम्या. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आला असाल तर दररोज असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, योजनांच्या लाभासाठी फार्मर I D घेतला का? अन्यथा कोणत्याही योजनांचा लाभ मिळणार नाही. तरी नागपूर जिल्ह्यामध्ये फार्मर I डीसाठी ऐंशी हजार एकशे दहा शेतकऱ्यांनी नोंदणी केली आहे. पीक विमा योजनेची फेररचना, एक रुपयांऐवजी शंभर रुपये आकारणीचा प्रस्ताव. गैरव्यवहार, अनियमितता आणि भ्रष्टाचारामुळे वादग्रस्त ठरलेल्या एक रुपयात पीक विमा योजनेची अर्थसंकल्पीय अधिवेशनात फेररचना केली जाणार आहे. उद्योग विभागाकडून शेतकऱ्यांसाठी कांदा क्लस्टर, नऊ कोटींचे भांडवल, एकशे पन्नास जणांना थेट रोजगार. तुरीच्या शासकीय खरेदीचे आदेश नाहीतच, बाजारात दर पडलेलेच. अमरावती जिल्ह्यात सातशे एकतीस नोंदणी. काही सुधारणा करून एक रुपयातच पीक विमा, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचे आश्वासन. एक रुपयात पीक विमा योजना बंद होईल अशी शक्यता वर्तवली जात असताना गुरुवारी नागपूर दौऱ्यावर असताना कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी आवाहन दिले. अडुसष्ट कृषी परवान्यांवर संक्रांत, बियाणे विक्रीत गैरवापर. पाण्याअभावी पिकांवर संक्रांत. मन्याडचे पाणी पाच दिवसात न सुटल्यास रब्बी हंगाम वाया जाण्याची भीती. मन्याड धरण यावर्षी शंभर टक्के भरूनही आडगाव परिसरात रब्बी पिके पाण्याविना वाया जात आहेत. बोगस खतामुळे शेतकरी मातीत बनवणारे रॅकेट तेजीत. बॅग एका कंपनीचे, खते दुसरीच. बाजारात वेगवेगळ्या खतांच्या कंपन्या आहेत. त्यामुळे हुबेहूब नावाजलेल्या कंपन्यांच्या बॅगांमधून बोगस खते विकण्याचा व्यवसाय सुरू झाला आहे. एकाला स्थगिती, दोन योजनांना कात्री. राज्य शासनाकडून निर्णय, मतांसाठी वाटल्या होत्या रेवड्या. राज्यातील शेतकऱ्यांना एका महिन्याच्या आत संपूर्ण कर्जमाफी झाली नाही तर समुद्रात उतरून आंदोलन करू, असा इशारा मुंबईतून शेतकऱ्यांनी दिला. टोमॅटोचा दर प्रति किलो पाच रुपये झाला असून उत्पादन खर्चही निघत नसल्याने शेतकरी वर्गामध्ये संताप निर्माण झाला आहे. आणखी पंधरा दिवस टोमॅटोचा असाच भाव राहण्याचा अंदाज बाजारपेठेने दिला आहे. उत्तर प्रदेशात लाल कूच प्रतिकारक ऊस जाती विकसित. ही जात भारतामध्ये नवीनच असून महाराष्ट्रात लवकरच येण्याची शक्यता वर्तवली आहे. सूक्ष्म सिंचनाचे आवाहन कायम. दहा वर्षांमध्ये पंच्याण्णव लाख हेक्टर जमीन सूक्ष्म सिंचनाखाली. इथेनॉल धोरणामुळे मका लागवड वाढली. जिल्ह्यात सत्याऐंशी हजार हेक्टर क्षेत्र. शेतकऱ्यांना फायदा होण्याची मोठी आशा.
बाजारामध्ये इंजेक्शन देऊन केली जाते लाल टरबूजाची विक्री. यावर्षी पाण्याची टंचाई असल्यामुळे पाण्याचे प्रमाण संतुलित करण्यासाठी शेतकरी घेत आहेत इंजेक्शनचा वापर. तर अशा प्रकारे इंजेक्शनजन्य टरबूजाची विक्री करताना आढळून आल्यानंतर प्रशासनाने कठोर कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. उमराणे बाजार समितीमध्ये लाल कांद्याने ओलांडले तीन हजार रुपयांचा टप्पा. दसरा दिवाळीपासून आवक झाली होती कमी. मागणी व पुरवठ्याचे प्रमाण व्यस्त झाल्याने देशांतर्गत बाजारपेठेत लाल कांद्याला मागणी वाढली आहे. बाजारात गवार शंभरी पार, पालेभाज्या मात्र स्वस्त. आवक घटल्याने दरात वाढ, सर्वसामान्यांच्या खिशावर भार. कृषी उत्पन्न बाजार समितीत पालेभाज्यांची मोठ्या प्रमाणात आवक होत असल्याने पालेभाज्यांना भाव कमी आहे. मात्र गवारीला एकशे वीस रुपये प्रति किलो दर मिळत आहे. माळरानावर फुलतोय गुलाब. गुलाबाचा दर आकर्षक रंग व गुणवत्तेवर ठरतो. दोन रुपयाला विकला जातोय एक गुलाब. त्यामुळे फुल उत्पादक शेतकरी सध्या आनंदात आहेत. अन्न प्रक्रिया प्रकल्पांना अडीचशे कोटींचे अनुदान मार्च अखेरपर्यंत लाभार्थ्यांना मिळण्याचे नियोजन. गट सदस्याला मिळतायत चाळीस हजार रुपये. शेतकरी मित्रांनो, दररोज अशाच नवीन व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.